बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात युद्धजन्य परिस्थिती हाताळण्यासाठी रंगीत तालीमचं नियोजन करण्यात आलं आहे. कणकवली नगरपंचायतीच्या वतीने रंगीत तालीम घेण्यात आली. कणकवली नगरपंचायतीमार्फत प्रथम सायरन हा दुपारी 4 ते 4:02 या वेळेत वाजवण्यात आला. तसंच दुपारी 4:15 वाजता दुसरा सायरन वाजवण्यात आला. दुसरा सायरन वाजवल्यानंतर विद्यामंदिर हायस्कूलच्या पटांगणावर कणकवली नगरपंचायत अग्निशमन विभागामार्फत प्रात्यक्षिक घेण्यात आलं. तसंच आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रथमोपचाराबाबत तात्काळ प्रतिसाद कसा देता येईल याबाबत आरोग्य विभागाकडून रुग्णवाहिका, डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांचं प्रात्यक्षिक झालं. तसंच उपस्थित सर्व नागरिक, अधिकारी व कर्मचाऱ्यांना हवाई हल्ला झाल्यास कोणती खबरदारी घेण्यात यावी याबाबत मॉक ड्रिलमध्ये माहिती देण्यात आली.
कोणत्याही गावावर किंवा कोणत्याही ठिकाणी तर एअर स्ट्राईक झाल्यावर सुरुवातीला जो सायरन वाजतो त्या सायरनला लगेच आपण सुरक्षित स्थळी जायचं. म्हणजे आपलं घर असेल किंवा तळमजला असेल किंवा खालचा मजला जो आहे, जर कोणी फ्लॅटमध्ये राहत असेल तर खाली सगळ्यांनी जमायचं आहे आणि सुरक्षित स्थळ जे जे असं आपल्याला वाटतंय त्या सुरक्षित स्थळी आपल्याला 10 मिनिटामध्ये त्या सगळ्या ठिकाणी जायचं आहे. आणि एअर स्ट्राईक झाल्यानंतर ते जे काही स्ट्राईक करणारे विमानं असतील किंवा जे काही यंत्र असतील ते गेल्यानंतर 4:15ला आपल्याला असं करायचं होतं. त्यानंतरचा एक सायरन आपला वाजलेला होता. तो सायरन आपला वाजल्यानंतर आपल्याला त्या सुरक्षित स्थळावर जिथं कुठं आपल्याला आग लागलेली असेल किंवा जिथं कुठं हल्ला झालेला असेल त्या हल्ल्यामध्ये काय नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणी यंत्रणा किती वेळामध्ये पोहोचतात, सगळ्या यंत्रणांमध्ये कॉर्डिनेशन आहे का, हे सगळं आपल्याला बघायचं होतं. यासाठी ही मॉकड्रिल आयोजित केलेली होती. पूर्ण राज्यामध्ये 16 ठिकाणी ही 16 जिल्ह्यांमध्ये ही मॉकड्रिल आयोजित केलेली होती. त्यापैकी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली नगरपंचायतच्या क्षेत्रामध्ये एक मॉकड्रिल आपल्याला आयोजित करायला लावलेली होती. यामध्ये नगरपंचायतने एक आग लागलेला जर काही ठिकाण असेल तर त्या ठिकाणी आपलं अग्निशमनचं वाहन पाठवून ते विझवायचं एक मॉकड्रिल आपल्याला या ठिकाणी घेतलेलं आहे आपण. आणि त्याचबरोबर काही जर जखमी झाले असतील तर आपली आरोग्य यंत्रणा पण या ठिकाणी सगळी उपस्थित होती आज आणि ती पण तात्काळ आलेली आहे. आणि पोलीस विभागाला पण आपण कळवलं होतं. पोलीस विभाग आपला जो आहे तो इतर ठिकाणी त्यांचे राऊंड सुरू आहेत. बस स्टँड असेल किंवा पटवर्धन चौक आहे, रेल्वे स्टेशन आहे, या ठिकाणी सर्व पोलीस विभाग आपला कार्यरत आहे. तर अशा प्रकारे ही मॉक ड्रिल घेण्यात आलेली होती. जर यदाकदाचित तशी परिस्थिती उद्भवली आणि काही एअर स्ट्राईक झाला किंवा काही आता युद्ध सुरू होण्याची किंवा काही जर तसे काही पडसाद आपल्याला वाटले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.